नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर सर्व भावांना ताईंना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा मुद्दा आपला खूप महत्त्वाचा विषय असा असणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही माझ्या या कृपावंत वारकरी आणि आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आजचा मुद्दा आपला असा असणार आहे की नवीन youtuberसाठी नवीन youtuber चॅनल ग्रो कसं करायचं, व्ह्यूज कशा आणायच्या आणि व्हॉट्सअप ग्रुपविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. खूप साऱ्या ताईंचा दादांचा असा प्रश्न असतो की दादा आमच्या चॅनलला एक वर्ष होऊन गेले, आणखी आमचा वॉच टाईम कंप्लीट नाही झाला, सबस्क्रायबर कंप्लीट नाही झाली. तर त्याच्यासाठीच आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवणार आहोत मित्रांनो. त्याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो जे नवीन youtuber असतात ते खूप साऱ्या चुकी करतात. तर त्याच्या आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काय करणार आहोत, सर्व माहिती शेअर करणार आहोत. तर मी तुम्हाला नवीन youtuberचं सांगतो मित्रांनो कसं असतंय. नवीन youtuber रेग्युलर व्हिडिओ टाकत नाहीत. मेन मुद्दा पहिला, रेग्युलर व्हिडिओ न टाकणे. दुसरा, व्हॉट्सअप ग्रुप मित्रांनो आपण कशासाठी बनवत आहोत की उदाहरणार्थ सर्व सुरू तर मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुप आपण कशासाठी बनवत आहोत की उदाहरणार्थ सुरुवातीला जे नवीन youtuber असतात त्यांना कोणी सबस्क्राईब पण करत नाही, जास्त करून कोणी सबस्क्राईब करत नाही. त्याच्यानंतर त्यांचा व्हिडिओ कोणी वॉच पण करत नाही, कारण की सबस्क्रायबर बेस कमी असल्यामुळे त्यांचा व्हिडिओ कोणीही वॉच करत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, एक वीस तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप का बनवायचा आहे. उदाहरणार्थ आपण पंधरा किंवा वीस लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवूयात. सुरुवातीला यूट्यूबचा नियम असा असतो मित्रांनो की समजा आपण जर व्हिडिओ अपलोड केला, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर कमीत कमी तो व्हिडिओ यूट्यूब काय करते, जे आपल्या अगोदरचे सबस्क्रायबर झालेले लोक आहेत त्या लोकांपर्यंत पाठवते. समजा दहा असो सबस्क्रायबर, वीस असो, पन्नास, शंभर, दोनशे असे किती पण असो. समजा उदाहरणार्थ आपले दहा सबस्क्रायबर आहेत आणि ते यूट्यूब काय करते सुरुवातीला त्या आपल्या दहा लोकांपर्यंत आपला आपण जो अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्या दहा लोकांपर्यंत पाठवते. आणि त्या लोकांपैकी जर चार किंवा पाच लोकांनी जरी पन्नास टक्के जरी व्हिडिओ बघितला गेला तर यूट्यूब काय करते नंतर पन्नास जणांकडे पाठवते. पन्नास जणांपैकी जर पंचवीस जणांनी जरी व्हिडिओ बघितला तर नंतर यूट्यूब काय करते शंभर जणांकडे असे पाठवते. म्हणजे पाठवत पाठवत असं step by step by step by step असं वाढत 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 यूट्यूब काय करते व्ह्यूज आपल्या येत असतात. मग सुरुवातीला तर मित्रांनो आपले जे नवीन चॅनल असते त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर कोणी क्लिक करत नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एक व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा आहे. जे तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप ग्रुप कसा बनवायचा. व्हॉट्सअप ग्रुप नवीन तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे लाईव्ह येतात लाईव्हवरती काय करा तुम्ही, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल ग्रो करायचा असेल तर मी तुम्हाला खूप चांगला असा पर्याय सांगणार आहे मित्रांनो, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि हा ही आपला मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आपले आवडले तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की जे नवीन youtuber असतात, समजा हजार पाचशेच्या आतले, हजारच्या आतले, पाचशेच्या आतले असे दोन दोन स्टेपमध्ये असे youtuber काय काय करायचे आहेत आपल्याला शोधायचे आहेत. तर ते शोधायचे कसे, तर लाईव्हमधून काय करायचे, ओळख करायची. लाईव्हमधून ओळख झाल्याच्यानंतर खूप सारे माध्यम म्हणजे नवीन जे youtuber असतात त्या ऑटोमॅटिक आपल्याला ओळख होते. ओळख झाल्याच्यानंतर त्यांच्याकडून मग काय करायचं, त्यांच्याकडून नंबर वगैरे घ्यायचा, त्यांनी तुम्हाला सब करायचं, त्यांना तुम्ही त्यांना सब सबस्क्राईब करायचं. आणि असे करून करून जवळपास काय करायचे, जे आपले जे आपले डेली व्हिडिओ बघणार आहेत तेच काय करायचं आपल्याला इथे सब करायचे आहेत आणि त्यांना पण सांगायचे आमचे व्हिडिओ सब करा. म्हणजे काय करायचं, असे नंबर घेऊन घेऊन काय नंबर एकमेकाचे घेऊन काय करायचं मित्रांनो, आपल्याला एक दहा ते पंधरा पंधरा करून चालू आपण पंधरा लोकांची काय करायची टीम तयार करायची. सुरुवात सुरुवातीला तुम्हाला मी सांगतो, ग्रो जर व्हायचं असेल तर काय करायचं, पंधरा लोकांची काय करायची टीम तयार करायची. टीम केल्यानंतर काय करायचं, एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं. तुम्ही वाटलं तर मी पण माझा नंबर तुम्हाला कमेंटमध्ये देतो, मला पण त्या ग्रुपमध्ये ॲड करू शकता. तुम्हाला काही हेल्प लागली तर मी तुम्हाला नक्की सांगेल मित्रांनो. हे मी काय माझ्या मनानं सांगत नाही मित्रांनो, मनानं म्हणजे दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करू शकता, नाही आवडला तर काही हरकत नाही, पण माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. तुम्ही काय करा, पंधरा लोकांची एक टीम तयार करा. टीम तयार केल्याच्यानंतर काय करायचं आहे, आपण प्रत्येकाने समजा आपला फिक्स एक टाईम ठेवायचा आहे की या या टायमाला आपला व्हिडिओ, म्हणजे प्रत्येकाचा काय करायचा आपण वेगवेगळा फिक्स टाईम ठेवायचा आपल्याला. हो, जे असे मित्र आपल्याला हे करायचे आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडायचे आहेत की जेणेकरून त्या मित्रांनी दररोज डेली व्हिडिओ टाकला पाहिजेत. नाही की असे नाही करायचे की आज व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर डायरेक्ट दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी, असे मित्र आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडायचे नाहीत. जे रेग्युलर काम करतात आणि आपले आपण टाकलेले व्हिडिओ रेग्युलर बघणार आहेत आणि त्यांचे पण व्हिडिओ आपल्याला रेग्युलर बघायचे आहेत मित्रांनो, तरच तू आपण एकूण आपण जर एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ. सुरुवातीला एकदा तुमचं चॅनल ग्रो झाल्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही ग्रुपची गरज नाही, कोणत्याही व्हॉट्सअपची गरज नाही, कशाचीही गरज नाही. तुमचं चॅनल मित्रांनो ऑटोमॅटिक हे बूस्ट होत असतं. सुरुवातीचा जो काळ असतो, जो आपण शून्यातून सुरुवात करतो, तोच काळ थोडा कठीण जातो. एकदा तुमच्या सबस्क्रायबर बेस थोडाफार जरी बनला तरी ऑटोमॅटिक तुम्हाला यूज येत राहतात मित्रांनो. सुरुवातीलाच थोडा अवघड असतं. तर काय करायचं, प्रत्येकाचा एक फिक्स वेगवेगळा टाईम ठेवायचा मित्रांनो. वेगवेगळा टाईम ठेवल्याच्यानंतर ज्या मित्राचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवरती लिंक येईल त्याचा व्हिडिओ काय करायचं, पहिली मेन मुद्दा मित्रांनो मी तुम्हाला सांगायचा म्हणजे मेन मुद्दा असा आहे की व्हिडिओ वॉचिंग जास्त आली पाहिजेत. तुम्ही नुसता व्हिडिओ थोडाफार प्ले करून चालत नाही. तर समजा पंधरा जणांचा जर ग्रुप असेल आणि समजा एखाद्या व्यक्तीने पाच मिनिटाचा जर एखाद्या व्यक्तीने जर पाच मिनिटाचा जर व्हिडिओ अपलोड केला तर ते पाच मिनिटाचा व्हिडिओ त्या पंधरा जणांनं फुल वॉच केला पाहिजे. फुल वॉच म्हणजे फुल वॉच झाल्याच्यानंतर तेव्हा त्याला तो वॉच टाईम मिळेल मित्रांनो. आणि वॉच टाईमचा मी तुम्हाला एक सोपा मुद्दा सांगतो मित्रांनो, वॉच टाईममुळे व्हिडिओ व्हायरल कसा होतो. तर वॉच टाईमचा मुद्दा असा आहे मित्रांनो, सुरुवातीला समजा दहा लोकांनी जरी तुमचा व्हिडिओ बघितला तर दहा लोकांपैकी समजा दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल तुमचा, तीन किंवा चार मिनिटा लोक जर व्हिडिओ बघितला तुमचा, त्या दहापैकी पाच लोकांनी जरी, तर तुमचा व्हिडिओ तो शंभर टक्के चालतो मित्रांनो. आणि तोच व्हिडिओ जर तुमचा एक मिनटं अर्धा मिनटं जर असा दहा मिनिटाचा व्हिडिओ जर एका मिनिटापर्यंत पर्यंत जर बघत असतील तर मित्रांनो तो व्हिडिओ तुमचा अजिबात चालणार नाही. म्हणून सुरुवातीला जे आपले पंधरा जण मित्र आहेत त्यांना सांगून ठेवायचं की पूर्ण वॉच करा, तुमचा पण व्हिडिओ आम्ही काय करू, पूर्ण वॉच करू, लाईक करू, कमेंट करू. सुरुवातीला लाईक कमेंट केल्याने पण खूप सारा फरक पडतो मित्रांनो. लाईक लाईक कमेंटचे आपल्याला पैसे जरी मिळत नसतील तर तर सुरुवातीला त्या लाईक कमेंटचा पण खूप सारा फायदा होत असतो. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपलं पूर्ण वॉचिंग केल्याच्यानंतर काय होईल की यूट्यूब सुरुवातीला आपले व्हिडिओ ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, जे नवीन यूट्यूबर्ससाठी सांगत आहे मी, ज्या लोकांनी आपले समजा आपण मित्र परिवार जोडलेला आहे पंधरा जणांचा, त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ अगोदर जाईल आणि त्यांनी जर पूर्ण तो व्हिडिओ वॉच केला तर नंतर मित्रांनो त्या पंधरापैकी डायरेक्ट तुमचा व्हिडिओ शंभर शंभर जणांपर्यंत गेला आणि त्याच्यापैकी जर ऑलरेडी तर पंधरा जणांना अगोदर बघितलेला असतो, आणखीन जर पंधरा पंधरा वीस जणांना जर आणखीन बघितला तर डायरेक्ट एक हजारपर्यंत जातो मित्रांनो व्हिडिओ. असे ही व्हिडिओ व्हायरल करण्याची एक साधी आणि सोपी ट्रिक असते मित्रांनो. तर तुम्ही ही ट्रिक यूट्यूबवरती वापरू शकता, मला पण व्हॉट्सअप ग्रुपवरती ॲड करू शकता मित्रांनो. ही मा तुम्हाला वाटत असेल यांचा काय याच्यामध्ये स्वार्थ आहे का मित्रांनो, तर माझा याच्यामध्ये काही स्वार्थ नाही. माझे तुम्हाला सांगतो मित्रांनो, ऑलरेडी बघू शकता इकडं आवड शेतकऱ्याची आणि कृपावंत वारकरी आणि आवड विठ्ठलाची आणखीन एक चॅनल आहे मित्रांनो, ते पण monetize होण्या होण्यासाठी राहिलेलं आहे आणि दोन मावाचे चॅनल monetize पण करून दिलेले आहेत मी. तर एवढे चॅनल मी सांभाळतो मित्रांनो, म्हणजे काय सोपी गोष्ट नाही एवढी चॅनल सांभाळणं. म्हणजे हे फक्त मी आपल्या मराठी बांधवासाठी करत आहे, कारण की आपल्या महारा मराठवाड्यामध्ये म्हणा मराठी यूट्यूब चॅनलवाले मित्रांनो खूप खूप कमी मित्र आहेत आणि त्यांना जे नवीन youtuber असतात मित्रांनो त्यांना यूट्यूबबद्दल काहीही माहीत नसतं. यूट्यूबमधून पैसा किती येतो, काय येतो, टॅग कसे लावायचे, डिस्क्रिप्शन कसं भरायचं, थंबनेल कसं लावायचं, पोस्टर कसं बनवायचं, त्याला यूट्यूबविषयी काही माहीत नसतं. ते फक्त व्हिडिओ बनवतात, एडिटिंग पण कसं करायचं माहीत नसतं, कोणतं ॲप घ्यायचं, काय वापरायचं ते. त्यामुळे मित्रांनो हे मी काय केलेलं आहे, मराठीमधून यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे आणि याच्यावरती मी आता रेग्युलर मनापासून काम करणार आहे आणि तुम्हाला तुम्हाला पण खूप सपोर्ट करणार आहे. फक्त तुमची कोणती अडचण असो मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा, मी त्या त्या प्रश्नावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की ग्रुप बनवा आणि मला मेल करा किंवा कमेंटद्वारे ग्रुपचं हे करा, नंबर टाका किंवा मला ॲड करा, मी तुम्हाला ऑप्शनमध्ये नंबर देऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.